अमरावती शहरातील नामांकित ज्ञानमाता इंग्रजी शाळेतील प्रकार. शिक्षकाचं विद्यार्थिनीसोबत गैरवर्तन, पालकांचा आरोप, पालक संतप्त, मुख्याध्यापकावर कार्यवाहीची मागणी करण्यात आली.
अमरावती शहरातील ज्ञानमाता इंग्रजी शाळेत धक्कादायक प्रकार घडलाय. इयत्ता 5वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीसोबत शिक्षकांनी गैरवर्तन केल्याचा आरोप पालकांनी केला आहे आणि त्यामुळे ज्ञानमाता इंग्रजी शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक संतप्त झाले आहेत.
नाही, आमच्या नाही नाही नाही, दंगा नियंत्रक पथकाचा आणि आता त्याचा संबंध नाही आहे.
हो. हो.
आम्ही इथं शांतता, 2 मिनिटं,
पोरीचं आयुष्य आहे म्हटलं, आमच्या लेकराचं आयुष्य आहे इथं.
मी काय म्हणतो, तुमच्या लहान लहान पोरीवर तुम्ही अश्लील चाळे करायचे आणि आम्ही म्हणजे
नाही, त्यांनी
नाही नाही नाही, हे भाषा बरोबर नाही आहे साहेब. आणि आम्हाला काही गुन्हा काही नवीन नाही आहे, आम्हाला काही नवीन नाही आहे.
बरं आहे का?
हा धवसा टाकायचा विषय करायचा नाही बिलकुल.
नाही, मी म्हणतो हे पहा.
हा, हे तो विषय बिलकुल आमचं फक्त एवढं म्हणणं आहे, त्याला बोलावा हरामखोराले आणि बंद करा विषय.
नाही, बरं,
धवसा नाही टाकायचा.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही लोकांनी म्हटलं 5 लोक, 5च ऍडमिशन आहे का इथं? इथं 5च ऍडमिशन आहे का? इथं एवढ्या सगळे 5 ऍडमिशन आहे का?
ऐका, एक पहिली गोष्ट, एक मिनिट, कायदेशीर कारवाई झालेली आहे, आरोपी अटक आहे. अजून तुमचं काही वेगळं निवेदन असेल ते आम्ही मान्य
आम्हाला प्रिन्सिपल सेक्रेटरी
भेट घडून आणून देतो, भेट घडून आणून देतो, भेट घडून आणून देतो,
हे माऊली आहे ना,
आणून देतो, आणून देतो ना, भेट घडून आणून देतो, भेट घडून आणून देतो, भेट घडून आणून देतो.
या प्रसंगी संतप्त पालक आणि राजकीय पुढारी शाळेत दाखल झाले आहेत.
तुम्ही बोला त्याला अटक करा.
ते
यायच्या शाळेत हे चालत नाही, टिक्का चालत नाही. नाही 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 नाही. हो, अप्रूव्ह करून जाऊ. इकडे बसले.
अरे पहिले शरम वाटायला पाहिजे.
पुलिस भी यहाँ पे आई हुई है और इसी को चलते अभी
यांनी कुठे गेली?
यांनी दाबलं, यांनी दाबलं.
आप देख सकते हो, यहाँ पे पुलिस प्रशासन भी आया हुआ है, पालक वर्ग भी आया हुआ है.
पोलीस प्रशासन तर पालकांना बोलवलं, येत नव्हते पालक का? मी तर बोलवले.
अरे मी तर मुलगी नाही, नाही, ऐका ना.
अभी
मी तर सुमोटो गुन्हा
ऐका ना, ऐका ना,
अभी जो है यहाँ पे जो थानेदार है उनसे
अशी परिस्थिती तुम्हाला माहिती आहे?
ऐका ना साहेब.
शिक्षकांसोबत मुख्याध्यापकांवर देखील कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली आहे. परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्यासाठी पोलीस देखील शाळेमध्ये दाखल झालेत. यावेळी शिक्षकांवर कारवाई होईपर्यंत पालक मागे जाणार नसल्याचा इशारा संतप्त पालकांनी दिला आहे. Vidarbha news bureau, Amravati.